श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 28 जानेवारी. आजचे बोधवचन. मन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देहाने प्रपंचाच्या गोष्टी कराव्यात. श्रीराम. दळण दळायच्या जात्याचे दोन भाग असतात. खालच्या भागाला तळी म्हणतात, वरच्याला पेठ म्हणतात. खालचा भाग स्थिर असतो, वरचा फिरतो आणि पीठ पडतं. दोन्ही भाग फिरत राहिले तर काम होणार नाही. तसं मन व शरीर हे दोन भाग आहेत. मन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देहाने प्रपंच करावा. मनाची शक्ती फार मोठी आहे. मन सूक्ष्म आहे, ती शक्ती आहे, तिला आकार नाही. शक्ती जितकी सूक्ष्म तितकी ती जास्त व्यापक आणि सामर्थ्यशाली असते. मन दिसत नाही, त्याला पकडून स्थिर कसं करायचं? शरीराला हातपाय बांधून स्थिर ठेवता येईल, मनाला स्थिर कसं करायचं? मेंदू, हृदय, डोळे, कान, जठर, हात, पाय इत्यादी इंद्रियांना शरीरात त्यांच्या जागा आहेत. मनाचं स्थान शरीरात निश्चित नाही, ते शरीराच्या कणाकणात आहे, पण शरीराचंही त्याला बंधन नाही. शरीराला सोडून ते मन त्याच्या कुवतीनुसार स्थलकालातही संचार करू शकते. भूतकाळ व भविष्यात किंवा देश वा परदेशात अथवा कल्पनेच्या साम्राज्यातही ते फेरफटका मारू शकते. त्याला परमेश्वराच्या ठाई स्थिर करायला अभ्यास आणि वैराग्य असे दोन उपाय गीतेच्या 6व्या अध्यायात सांगितले आहेत.
मन चंचल आहे. तसंच इंद्रियाणाम मनश्चास्मी असं भगवान विभूतियोगात सांगतात. मनाच्या ताब्यात 10 इंद्रिय आहेत. मन सांगेल त्याप्रमाणे इंद्रियांचं वर्तन असतं. मनाच्या सहाय्याविना इंद्रिये निष्क्रिय किंवा निर्जीव असतात. बुद्धी विवेक सांगेल, पण मनाच्या सहाय्याशिवाय तो विवेक आचारात येणार नाही. मनाच्या सहाय्याशिवाय बुद्धी पांगळी आहे. बुद्धी आणि इंद्रिये किंवा विवेक आणि आचार यांच्यामध्ये मन आहे. या शरीरात चैतन्य अथवा आत्मा पण आहे. तो आहे तोपर्यंत देह, मन, बुद्धी यांना अर्थ आहे. मायेमुळे आत्म्याला देहभाव प्राप्त झाला. ज्ञानमय आत्मा अज्ञानाने झाकला गेला. शिवरूप आत्मा जीवरूप झाला आणि देहाचं सुख दुःख भोगायला लागला. जीव अज्ञानाने झाकल्यामुळे आणि मनही मायेचाच भाग असल्यामुळे इंद्रियजन्य सुखाच्या मागे भटकतात. जीवाला त्याचं हरवलेलं ज्ञान कसं मिळणार? बहिर्मुख मन अंतर्मुख व्हायला हवं. मन सूक्ष्म असल्याने ते सूक्ष्म आत्म्याला चिकटू शकेल. मनाची शक्ती जीवाला मिळाली तर तो ज्ञानी होईल. मनाची शक्ती देहाला मिळाली तर जन्ममरणाचं दुःख भोगावं लागेल. स्थूल देह आणि सूक्ष्म आत्मा यांच्यामध्ये मन आहे. चंचल मनाला नामस्मरणाने स्थिर करून मनोजय साधता येईल. शंकराचार्य म्हणतात, जितम जगत केन मनोहि येन. ज्याने मन जिंकले त्यानेच जग जिंकले. मनानेच मनाला बोध करून स्वानंद भोगण्यास पात्र करावे. मानव देहात सापडल्याने ते मन वेड्यासारखे भटकते. त्याची देहबुद्धी जायला हवी, तिची आत्मबुद्धी करायला हवी. ज्याचे चिंतन करावे त्याचे रूप बनावे हा मनाचा मोठा गुण आहे. त्या मनाला अनंताचं चिंतन करायची सवय लागू शकते. हळूहळू ते मन अनंताकार होईल, त्याचं उन्मय होईल, स्वानंदानं भरून जाईल. हा मार्ग आतला आहे.
सूक्ष्म आहे, नामस्मरणाचा आहे. मनाने namsmaran आणि देहाने प्रारब्ध भोगावे म्हणजे प्रपंचाच्याच गोष्टी कराव्या. पण समर्थ म्हणतात, देहे बुद्धी ते ज्ञानबोधे त्याजावी, विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. आत्मबुद्धीने देहबुद्धी टाकावी, नित्यानित्य विवेकाने आत्म्यास भेटावे. नैसर्गिकरित्या आपली वृत्ती ब्रह्माकार नाही म्हणून सतत ध्यास घेऊन शोध घेऊन आत्मरूप व्हावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.